एक मिनिट.
नाही आता
आहे, आहे, येताना येताना आधी कार्यक्रम एक दोन मिनिटं सहकार्य करा थोडं. अरे शेतकऱ्यांशी संवाद आतमध्ये आहे ना, आहे रे भाऊ.
महत्वाचे प्रश्न आहेत का नाही ते मी ठरवते.
दादा एक मिनिट थांब, केलेली आहे व्यवस्था. एक मिनिट,
मी न- कार्यक्रम झाल्यावरच भेटत असते.
एक मिनिट, एक थोडं बाजूला बाजूला थोडं दादा, बाजूला थोडं दोन मिनिटं. हा या ना ताई, आम्ही दाखवतो एक मिनिट. हा नाही नाही
आपली व्यवस्था केलेली आहे, त्यांना घ्या सगळ्यांना.
थोडा फक्त आता आहे ना, थोडं नाश्ता थोडं जरा.
बियाणं लागणार असेल, तुम्हाला पॅकेजिंग मटेरियल लागणार असेल, तुम्हाला ज्या काही गोष्टी तुमच्या व्यवसाय वृद्धिंगत करण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सर्व आपल्याला या नाशिकमध्ये मिळतात. मग एखाद्याने प्रवेश घेतला, त्याला ती जमीन समजा.
काय होतं त्यामुळे ना.
अनेक वर्षाच्या संबंधानंतर एक मुंडे साहेबांच्या परिवाराशी ज्यांचे संबंध, त्या खासदार शोभाताई बच्चाव, माझ्या सहकारी आमदार माझ्या मैत्रीण आदरणीय सीमाताई हिरे, मंचावर उपस्थित संजयजी वायाळ, प्रशांतजी जाधव, भरतजी राऊत, उद्धवजी निमसे, लक्ष्मणजी सावजी आमचे ज्येष्ठ, आणि आभार मानते आबासाहेबांचे की त्यांनी एका अशा कार्यक्रमाला येण्याची मला संधी दिली. मी या कार्यक्रमाला तीन चार वर्षापूर्वी पण आले होते, तीन वर्ष झाले असतील आबासाहेब, तेव्हा असाच एक कार्यक्रम होता आणि मी खरं तर तेव्हा मंत्री देखील नव्हते, पण तरीही मला आवर्जून त्यांनी निमंत्रित केलं होतं आणि मी त्या कार्यक्रमाला आले. त्यानंतर आज मी इथे आलेली आहे आणि आज अशा जबाबदारी माझ्याकडे आहे ही खरंच मला वाटतं हा स्वामींचा आशीर्वादच आहे की ही मला जबाबदारी आहे. आबासाहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की पर्यावरण म्हणजे काय आहे तर प्रकृती आहे आणि प्रकृती ही देवी आहे आणि देवी समान आहे. आपल्या भोळ्या भाबड्या कल्पनासुद्धा कधी कधी आपल्याला चांगलं काम करण्याकडे नेत असतात. मी अंधश्रद्धाळू अजिबात नाही. माझ्या बाबांचा गणपती दूध पित नव्हता. मी अजिबात अंधश्रद्धाळू नाही, पण श्रद्धाळू नक्कीच आहे. हे जग जेव्हा जन्माला आलं असेल तेव्हा प्रकृतीनेच आपल्याला जन्माला घातलेलं आहे, प्रकृतीनेच आपलं संगोपन केलेलं आहे, प्रकृतीने आपल्याला असं वाढवलेलं आहे की प्रत्येक वेगवेगळ्या धर्मामध्ये त्यांच्या विश्वासामध्ये नक्कीच प्रकृती आहे. आपल्याही धर्मामध्ये आपण विचार केला, महादेवाचं वाहन आहे नंदीबैल, साक्षात विष्णूच्या विराजमान ज्याच्यावर आहे ते आहे शेषनाग, ज्या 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 देवांचा आपण विचार करतो, कालभैरवांचं श्वान आहे. प्रत्येक देवांच्या आजूबाजूला भगवान श्रीकृष्णाच्या मागे जर पाहिलं तर आपल्याला गोमाता दिसते. कदाचित विश्वासाची आणि विज्ञानाची सांगड हेच या पृथ्वीला वाचवू शकते, या पृथ्वीला पुढे नेऊ शकते. मला आठवत आहे परमपूजनीय मोहनजी भागवत यांच्याबरोबर एक कार्यक्रम होता माझा काही वर्षांपूर्वी. हे माझं सुदैव आहे आणि मोठं भाग्य आहे की माझी तेवढी पात्रता नसताना देखील त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष व्हायचा मला योग आला. आणि विश्वास आणि विज्ञान याची कशी सांगड घालावी असा विषय होता की आपण ज्या गोष्टींवर विश्वास ठेवतो, धर्मावर ठेवतो, आपल्या पूजा अर्चांवर ठेवतो, त्याचा विज्ञानाशी जर सांगड घालता आली किंवा विज्ञानाची विश्वासाची सांगड घालता आली तर आपल्याला नक्कीच खूप चांगली स-, एक जनरेशन, खूप चांगली पिढी निर्माण करता येईल. आज आपण पिढी निर्माण करण्याकडे लक्ष दिलेलं आहे, पण या पिढीला भविष्यात आपण काय देऊ शकतो? कोणी म्हणेल की मी भविष्य माझ्या मुलासाठी दोनशे एकर जमीन ठेवली आहे, शंभर कोटीची प्रॉपर्टी ठेवलेली आहे, श-, दहा कोटीचे दागदागिने ठेवलेले आहेत, पण याचा उपयोग होणार नाही. तुम्ही सोन्याच्या मोहरा जरी तुमच्या पुढच्या पिढीसाठी ठेवल्या तरी त्यांना भूक लागल्यावर सोन्याच्या मोहरा खाता येणार नाही. आणि आभार मानते आबासाहेबांचे की त्यांनी एका अशा कार्यक्रमाला येण्याची मला संधी दिली. मी या कार्यक्रमाला तीन चार वर्षापूर्वी पण आले होते, अ, तीन वर्ष झाले असतील आबासाहेब, तेव्हा असाच एक कार्यक्रम होता आणि मी खरं तर तेव्हा मंत्री देखील नव्हते, पण तरीही मला आवर्जून त्यांनी निमंत्रित केलं होतं आणि मी त्या कार्यक्रमाला आले. त्यानंतर आज मी इथे आलेली आहे आणि आज अशा जबाबदारी माझ्याकडे आहे ही खरंच मला वाटतं हा स्वामींचा आशीर्वादच आहे की ही मला जबाबदारी आहे. आबासाहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की पर्यावरण म्हणजे काय आहे तर प्रकृती आहे आणि प्रकृती ही देवी आहे आणि देवी समान आहे. आपल्या भोळ्या भाबड्या कल्पना सुद्धा कधी कधी आपल्याला चांगलं काम करण्याकडे नेत असतात. मी अंधश्रद्धाळू अजिबात नाही. माझ्या बाबांचा गणपती दूध पित नव्हता. मी अजिबात अंधश्रद्धाळू नाही, पण श्रद्धाळू नक्कीच आहे. हे जग जेव्हा जन्माला आलं असेल तेव्हा प्रकृतीनेच आपल्याला जन्माला घातलेलं आहे, प्रकृतीनेच आपलं संगोपन केलेलं आहे, प्रकृतीने आपल्याला असं वाढवलेलं आहे की प्रत्येक वेगवेगळ्या धर्मामध्ये त्यांच्या विश्वासामध्ये नक्कीच प्रकृती आहे. आपल्याही धर्मामध्ये आपण विचार केला, महादेवाचं वाहन आहे नंदीबैल, स-, साक्षात विष्णूच्या वि-, विराजमान ज्याच्यावर आहे ते आहे शेषनाग, ज्या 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 देवांचा आपण विचार करतो, कालभैरवांचं श्वान आहे, प्रत्येक देवांच्या आजूबाजूला भगवान श्रीकृष्णाच्या मागे जर पाहिलं तर आपल्याला गोमाता दिसते. कदाचित विश्वासाची आणि विज्ञानाची सांगड हेच या पृथ्वीला वाचवू शकते, या पृथ्वीला पुढे नेऊ शकते. मला आठवत आहे परमपूजनीय मोहनजी भागवत यांच्याबरोबर एक कार्यक्रम होता माझा काही वर्षांपूर्वी. हे माझं सुदैव आहे आणि मोठं भाग्य आहे की माझी तेवढी पात्रता नसताना देखील त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष व्हायचा मला योग आला. आणि विश्वास आणि विज्ञान याची कशी सांगड घालावी असा विषय होता की आपण ज्या गोष्टींवर विश्वास ठेवतो, धर्मावर ठेवतो, आपल्या पूजा अर्चांवर ठेवतो, त्याचा विज्ञानाशी जर सांगड घालता आली किंवा विज्ञानाची विश्वासाची सांगड घालता आली तर आपल्याला नक्कीच खूप चांगली सा-, एक जनरेशन, खूप चांगली पिढी निर्माण करता येईल. आज आपण पिढी निर्माण करण्याकडे लक्ष दिलेलं आहे, पण या पिढीला भविष्यात आपण काय देऊ शकतो? कोणी म्हणेल की मी भविष्य माझ्या मुलासाठी दोनशे एकर जमीन ठेवली आहे, शंभर कोटीची प्रॉपर्टी ठेवलेली आहे, श-, दहा कोटीचे दागदागिने ठेवलेले आहेत, पण याचा उपयोग होणार नाही. तुम्ही सोन्याच्या मोहरा जरी तुमच्या पुढच्या पिढीसाठी ठेवल्या तरी त्यांना भूक लागल्यावर सोन्याच्या मोहरा खाता येणार नाही. त्यांना तुम्ही दिलेल्या सगळ्या ऐश्वर्य जरी दिलं तरी एक ग्लास पाणी मिळणार नाही. अशी परिस्थिती रोखणं ही काळाची गरज आहे. मला असं वाटतं की या ट्रस्टच्या मा-, माध्यमातून स्वामी समर्थांच्या वरच्या विश्वासातून, त्यांच्या आशीर्वादातून आबासाहेबांनी सांगितलं तर असे वेगवेगळे प्रयोग वेगवेगळे संस्था संस्थानं एन जी ओज करत आहेत. आता प्रयागराजमध्ये कुंभमेळा होत आहे. हा कुंभमेळा काय आहे हे बघण्यासाठी जगातले लोक उत्सुकतेने तिथे येत आहेत. खरं तर हे कपारीमध्ये बसून साधना करणारे, हिमालयाच्या अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये साधना करणाऱ्या सगळ्या साधूंचा, त्या सगळ्या साध्वींचा हा दिवस आहे, हे काळ आहे. आणि आता त्याच्या त्यांच्या दर्शनाला लोक जायचे पूर्वी, पण आता कुंभ बघण्यासाठी जात आहेत. म्हणजे बघा किती मोठं बर्डन ते त्या सरकारवर असेल. आणि त्या माध्यमातून अत्यंत स्वच्छता, अत्यंत व्यवस्था याचं एकदम चांगलं काम हे आपल्याला होताना दिसत आहे. आणि आपल्याला दोन हजार सत्तावीसमध्ये म्हणजे म्हणते आपल्याकडे नाशिकमध्ये सुद्धा कुंभ आहे. हा तर महाकुंभ आहे प्रयागचा. तर ह्याची परिस्थिती कशी चांगली राहील ही पण जबाबदारी आता कुठे बहुत माझ्याकडे थोडी बहुत आलेली आहे. डॉक्टर गिरासेंनी म्हणले मुंडे साहेबांनी प्रेम केलं, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील. इतकी मोठी ताकद मुंडे साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये आणि एवढी मोठी संख्या आहे.
तेच आहे, आहे खरं, अगदी खरं आहे. मुंडे साहेबांवर प्रेम करणारे आणि पर्यायाने माझ्याबरोबर जोडले गेलेले, केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून मला जोडलं जाऊ शकले नसते लोक. लोक गुणाचा वारसा स्वीकारतात, लोक मुंडे साहेबांच्या गुणांवर प्रेम करतात आणि म्हणून जसं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्याचा पक्ष उभाच आहे. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या जन्मापासून काम केलं आणि तो उभा केलेला आहे. आज मी बघत होते की आपण इतक्या चांगल्या योजना करत असताना मुंडे साहेबांची आठवण केली, आबासाहेबांनी साहेब कसे यायचे, कसे उभे राहायचे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचे, सहकार करायचं, सहयोग करायचे. आमचंही सहयोग तसंच राहील. पर्यावरणाच्या विषयात तुमचं सुद्धा आम्हाला सहयोग राहू द्या. येणारा कुंभ मेळावा आपल्याला चांगला होऊ द्यायचा आहे. या भागामध्ये कुठलंही प्रदूषण नाही झालं पाहिजे याची खात्री करायची आहे. आपल्या भागामध्ये पाण्याची जशी प्रयागला भरभरून पाणी आहे तशी आपल्याकडे परिस्थिती नाही, त्याच्याही आपल्याला विचार करून इथले सगळे नियोजन नक्कीच करायचं आहे. ते संबंधित मंत्र्यांच्या समवेत पर्यावरण मंत्री म्हणून मी नक्कीच करेन. सांगितलं की प्रकृतीचं खातं आहे, पण या प्रकृतीत वास वास करत असणारे सगळे जे पशुधन आहे ते सुद्धा खातं माझ्याकडे आहे. आणि माझ्या मागे जे बॅनर लागलेले आहे ते गोमातेचं आहे. गोमातेचं संवर्धन करायचं आहे, गोवंशाचं संवर्धन करायचं सुद्धा काम हे माझ्या खात्यामध्ये आहे. आपण एक गोवंशाला वाचवण्यासाठी, गोमातेला वाचवण्यासाठी महामंडळाची निर्मिती केलेली आहे. आणि अगदी एखादी दुभती नसलेली गाय सुद्धा किती चांगलं एखाद्या शेतकऱ्यासाठी करू शकते याचं उदाहरण आबासाहेबांनी त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितलं. या सगळ्या विषयांचा, या सगळ्या गोष्टींचा आपण सगळ्यांनी अभ्यास करून या प्रदर्शनामध्ये भाग घेऊन इथून काहीतरी शिकून जायची गरज आहे. एका व्यक्तीला पर्यावरणाचा ऱ्हास करणं सहज शक्य आहे, पण एक व्यक्ती पर्यावरणाला वाचवू शकत नाही. त्यासाठी सगळ्यांनी हात जोडले पाहिजे. आपण आता आम्हाला बियांचं जे पाऊच दिले ज्याच्यामध्ये वेगवेगळे बी बियाणे आहेत, हे बियाणे देण्याची संकल्पना मला खूप आवडली. मी माझ्या विभागाला आज तसं तर लेखी आदेश देईनच, पण आज मी निर्देश देते की कोणीही बुके घेऊन येण्यापेक्षा आपण रोपही झाडं घेतो, पण आम्ही प्रवासामध्ये रोपं आणि झाडं घेऊन नाही जाऊ शकत पुढच्या प्रवासात. त्यामुळं मी काय करते, एखाद्याने रोप दिलं, झाड दिलं, तर एका कार्यकर्त्याला म्हणते बाबा माझ्या नावाने तुझ्या घरी लाव. तर तुम्ही पण अशा बी बियाणांच्या जर पाऊच दिलं तर हे खूप सुंदर असं काम होईल. आपण ज्या वृक्षांचा उल्लेख केला जे आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत, औषधी आहेत, काही वृक्ष सावली देतात, काही वृक्ष जास्त ऑक्सिजन देतात, काही वृक्षाला आयुर्वेदिक प्रॉपर्टी आहेत, त्या वृक्षांना मी आता मला शासकीय निवासस्थानी आणि माझ्या निवासस्थानी आणि गोपीनाथ गडावर मी जिथे जिथे जाईन तिथे त्या वृक्षांना नक्की मी त्यांचं संवर्धन करेन. मी जेव्हा मुंडे साहेबांची समाधी बांधायला घेतली, गोपीनाथ गड बांधायला घेतला, तेव्हा मी पाच हजार झाडं आधी लावले, मग बांधकाम सुरू केलं. आता मी पर्यावरण मंत्री आहे, वीस हजार स्क्वेअर मीटरच्या वर कोणतंही बांधकाम करायचं असेल तर माझी परवानगी लागते.
आणि त्या बिल्डरांना मला हेच सांगायचं आहे की तुमची साईट सुरू व्हायच्या आधी तिथल्या ग्रीनरीचा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. त्या भागामधल्या औषधा झाडं असतील, सावली देणारी झाडं असतील, सुंदर झाडी लावली पाहिजे. हे एक साधी सूचना आहे, पण प्रत्येक ठिकाणी हे आपल्याला एस टी पी झाले पाहिजे, ई टी पी झाले पाहिजे. आणि जे प्रदूषण मोठमोठ्या फॅक्टरींमधनं किंवा वेगवेगळ्या प्र प्र प्रोजेक्ट्समधनं होत आहे ते थांबवण्यासाठी आपल्याला कडक कारवाई करण्याची गरज आहे. जे नदीचं पाणी आपण डायरेक्ट पित होतो, मी लहानपणी कधी कुठे गेले तर बाबांबरोबर आईबरोबर तेव्हा दर्शनाला गेलो, नदीमध्ये पाय धुतलं तर ते पाणी असं बाजूला सावरून आम्ही ओट असं उंजळीने पित होतो. आता हे माझ्या मुलाला जर मी सांगितलं, त्याहीपेक्षा लहान लोकांना सांगितलं, ते म्हणतील शी किती घाण आहे, तुम्ही असं कसं पाणी पिता? कारण ते पाणी पिण्यासाठी योग्यच होतं, ते अयोग्य बनवलंय माणसांनी. ही सृष्टी राहण्यासाठी योग्यच होती, ती अयोग्य बनवली आहे माणसांनी. आपण एवढं आधुनिकीकरण केलं, आपण एवढं शहरीकरण केलं की शहरही बकाल झाली आणि गावांची अवस्था बघवेनाशी झाली. अशा वेळी आपल्याला या सगळ्या गोष्टींचं पुनर्संवर्धन करण्याची गरज आहे आणि त्या माध्यमातून पर्यावरणातून मी काम करेन. पशुधनाच्या खात्यातून सुद्धा आपण ह्याच्यामध्ये काम करू. कृषी संलग्न उद्योग आहे हा. माझी इच्छा आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक टार्गेट देऊन आपल्याला ग्रामीण उद्योजक तयार करायचे. म्हणजे एखादा मुलगा, एखादा तरुण थोडी छोटी डिग्री घेतली आहे, त्यांनी बी फार्मसी केली आहे, त्यांनी काही अजून डिग्री घेतली आहे, अशा मुलाला मुद्रातर्फे लोन मिळू शकतं, एम एस आर एल एमतर्फे लोन मिळू शकतं. आमच्या खात्याच्या सबसिडाईज एवढ्या योजना आहेत, एवढ्या योजना आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून कोणी कुक्कुटपालन करू शकतं, शेळी मेंढी पालन करू शकतं, त्याचे फार्म तयार करू शकतात. अशा प्रकारची ग्रामीण उद्योजक तयार करण्याची सुद्धा स्कीम आम्ही आता लवकरच इंट्रोड्यूस करत आहोत. त्याच्यामुळे ग्रामीण भागातील तरुणांना चांगला रोजगार मिळण्याची संधी आम्ही त्या माध्यमातून देणार आहोत. आपण ज्या भूमिकेतून काम करतो त्या भूमिकेतून आपण जगाला दिलं पाहिजे, तर त्या भूमिकेला अर्थ आहे. आणि म्हणून मी ज्या भूमिकेत आले, मला मनापासून पहिले दोन दिवस मला प्रश्न हा पडला होता की मी काय करू पर्यावरणामध्ये, मी तर मास लीडर आहे, माझ्याकडे रोज लोकं येतात, रोजच्या लोकांचं काय काम पडेल माझ्याकडे, त्यांचे मी कामं कसे करू. पण माझ्या लक्षात आलं की लोकांचे चार कामं इकडे तिकडे झाले तरी चालेल, पण लोकांना श्वास घेण्यासाठी शुद्ध हवा, पिण्यासाठी शुद्ध पाणी आणि शुद्ध पर्यावरण देणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या या सगळ्या कामामध्ये मला नक्कीच स्वामी समर्थांचा आशीर्वाद राहील आणि माऊली आपल्या परिवारांचा सुद्धा नेहमी आशीर्वाद राहील असा विचार माझ्या मा-, पाठीशी एक शक्ती उभी करतो. आणि आपण सर्व जे काही कार्यक्रम समाज उपयोगी पर्यावरणासाठी कराल, पशुसंवर्धनासाठी कराल, ग्रामीण जीवनाला अजून सुदृढ करण्यासाठी कराल, त्यासाठी सदैव मी तुमच्या पाठीशी उभी राहीन. सरकार म्हणून तर उभीच राहीन, पंकजा मुंडे म्हणून देखील उभी राहीन आणि चांगल्या कामाच्या पाठीशी उभे राहण्याचा वारसा नक्कीच आम्हाला लाभलेला आहे.
त्यामुळे या सगळ्या उपक्रमांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि परत अशा उपक्रमांमध्ये मी नक्कीच आपल्याला दिसेन असा शब्दही देते आणि माझ्या वाणीला विराम देते. पुढे मला कार्यक्रम देखील आहेत. मी अत्यंत वेळेवर आले. माझ्या आता एक वळण लागले. पहिले माझेही कार्यक्रम तीन तीन चार चार तास लेट व्हायचे, पण आता मी माझ्या कार्यकर्त्यांना जरा मज्जाव केला आहे की तुम्ही कुठेही रस्त्यावर थांबून बुके मी घेणार नाही, रस्त्यावर स्वागत घेणार नाही. त्यांनी कार्यक्रमांना मला वेळेवर जाता येतं. आणि आता लोकांच्याही लक्षात आलं आहे, पाच वर्ष मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर जेव्हा मी मंत्री होते तर लोकांमध्ये एक आक्रोश होता, एक उत्सुकता होती, पंकजाताई काय करताय जवळून बघायची. तर तेव्हा ते गर्दीचं सगळं मी लाड केले. पण आता मी त्यांना सांगितलंय की आपण सत्तेत नसताना काही कामाला येऊ शकत नाही. फोटो काढत बसले दिवसभर तरी पोट भरणार नाही तुमचं, एवढं प्रेम आहे तुमचं माझ्यावर, तुम्हाला माझ्याकडून काही पाहिजे नाही. पण आता मी ज्या पदावर बसले, वर्षातले तीनशे पासष्ट दिवस गुणिले पाच वर्ष, त्यातले काही सुट्ट्याचे दिवस वगळले, काही इतर वैयक्तिक कार्यक्रमाचे दिवस वगळले, तर आपल्या हातामध्ये जे दिवस येतात हजार अकराशे दिवस, त्या दिवसामध्ये आपल्याला प्रत्येक क्षणी प्रत्येक दिवशी हजारो लोकांना स्पर्श करेल असं काम करायचं आहे. आणि हे काम महत्त्वाचं आहे. एक व्यक्ती लोकनेता होऊन लोकांना भरभरून प्रेम देऊ शकते, लोकांचं प्रेम प्राप्त करू शकते, पण जेव्हा तेच लोकनेता मंत्री होतो तेव्हा त्या लोकांच्या भविष्याला, त्या लोकांच्या सामाजिक उत्थानाला कुठेतरी दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळे हा प्रत्येक क्षण हा त्यासाठी समर्पित राहील असं या निमित्ताने सांगते आणि परत एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. आबासाहेब आपले पण खूप मनापासून आभार, आपल्या सगळ्या टीमचे खूप मनापासून आभार. सर्वांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ.